नमस्कार श्रोते हो, कथा वाङ्‌मय या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी मंदार मधुकर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. ज्येष्ठ साहित्यिक आणि माजी संमेलनाध्यक्ष मराठी साहित्य मंडळ श्री Suresh Lohar लिखित जगनपुरच्या सविताबाई जाहल्या महाराष्ट्राच्या आई ही कथा आपण ऐकत आहोत. सयाजीराव पाटील जगनपूर गावातील एक नामांकित आणि कष्टाळू शेतकरी होते. त्यांची पत्नी सविता, मोठा मुलगा अजय तर धाकटा मुलगा संजय, मोठी सुनबाई कैकई आणि धाकटी सुनबाई कौशल्या, चार नातवंड असा एकूण सुखवस्तू कुटुंब. सयाजीरावांच्या पत्नी सविताबाई जगनपूरची लाडकी सासू. अख्ख्या जगनपुरातील सुना त्यांना आत्या म्हणूनच हाक मारीत. सविताबाई 12वीपर्यंत शिकलेल्या, परंतु त्यांना वाचनाचं वेड दांडगं. रोजची गावात येणारी वृत्तपत्र तसेच मासिकं त्या मनोमन वाचीत. नातवंडांना चांगल्या कथा कविता वाचून दाखवत. मासिकांमधून येणारी शेतीविषयक माहिती प्रौढ शिक्षण वर्गात ते समजावून देत. गांडूळ खत, शेणखत, सोनखत ही बिना खर्चिक खतं कशी फायद्याची आहेत ते त्या पटवून देत. अहो, अंगठे बहादर स्त्रिया आज बिनधास्तपणे सह्या करत आहेत, वृत्तपत्रातील मजकूर वाचतायत, तसेच अंगठे बहादर पुरुषही वाचायला लागलेत. याचं सर्व श्रेय सविताबाईंनाच द्यावं लागतं. जेव्हा सविताबाईंचं नुकतंच लग्न होऊन त्या जगनपूर गावात आल्या होत्या तेव्हा गाव कसला, हे जगनपूर गाव म्हणजे दारूचा गुत्ता होता. सविताबाईंनी हे सगळं पाहिलं. दारूमुळे कित्येकांच्या संसाराची होळी होते. घरी बायका मुले उपाशी मरत आहेत, तरुण मुले गुटखा खात आहेत. कॅन्सर होऊन गावातील काही तरुणांनी इहलोकीची यात्रा संपवली. दारू पिणाऱ्यांच्या घरी रोज संध्याकाळी भांडणतंटा, बायकांना मारझोड करणे अशा अपप्रकारांना गावात ऊत आला होता. म्हणून सविताबाईंनी एका गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर एक ग्रामसभा घेतली आणि समस्त ग्रामस्थांना उपदेश केला. त्या म्हणाल्या, हे माझ्या लाडक्या ग्रामस्थ बंधू भगिनींनो, आज गुढीपाडव्याचा शुभ दिवस. सर्व धर्मात दारू पिणं महापाप आहे. आज आपल्या गावातील तसंच आपल्या भारतवर्षातील कितीतरी तरुण दारू पिऊन मरत आहेत, गुटखा खाऊन मरत आहेत. त्यांचे संसार उद्ध्वस्त होऊन बायका मुले उघड्यावरती पडत आहेत. म्हणून आपण सर्वांनी प्रथम आपल्या गावाचा विचार करूया. गावातील दारूचे गुत्ते बंद करूया, गुटखा खाणे टाळूया, दारूच्या गुत्तेवाल्यांना आपण रोजगार देऊ आणि असा एक एक गाव व्यसनमुक्त झाला तर संपूर्ण भारतवर्ष व्यसनमुक्त व्हायला वेळ लागणार नाही. दारुड्यांची दारू सहजासहजी सुटणार नाही. म्हणून गावात समर्थांची बैठक भरवूया. समर्थांच्या निरूपणाच्या ज्ञानामृताचा फायदा सर्वांना हो.
गावकरी मंडळींनी सविताबाईंच्या उपदेशाची अंमलबजावणी केली. गावात समर्थांची बैठक भरू लागली. दारू पिणारेही बैठकीस दारू न पिता येऊ लागले. समर्थांच्या निरूपणाचा गावातील जनमानसांवरती ठसा उमटला. सारा गाव प्रभावित झाला. परंतु मोठ्या सुनबाई कैकईस सासूबाईंचं हे कार्य पटत नसे. ती बैठकीलाही जात नसे. उलट गावातील बायकांना आपल्या सासूविषयी काही नाही ते बोले.
आमच्या सासूला नको ते उद्योग लागल्या ती. काय त्यातनं फायदा न तोटा आता होतोय ते बघा. गावातील लोकांनी दारू सोडली तर हिला कोण सोन्याचा कडा देईल? माझ्या माहेरची माणसं बघा कशी निर्मळ गंगेच्या पाण्यावानी. कुणाचं याक नाही न दोन नाही. दारू पिऊन माणसं मेली असती तर आम्हाला सुताक आलं असतं. अशा नको त्या उठाठेवी कशाला करायच्या? आता म्हातारपणी घरात बसून खायचं तर ते राहिलं बाजूला. हे नको ते झंझाट. आमचा सासरा देव माणूस, पर त्याला कधी तांब्याभर पाणी देत नाही ही गावाची सासू.
गावातील बायकांना कैकईचा स्वभाव माहीत होता. त्या ह्या कानानं ऐकत आणि त्या कानानं सोडून देत. धाकट्या सुनबाई कौशल्येस आपल्या सासूबाईंचा अभिमान वाटे. आपल्या सासूबाईंच्या सामाजिक कार्यास ती मोलाची मदत करे. हे देखील कैकईला पाहवत नसे. तिच्या विरोधात बोलणं म्हणजे आगीत पाय ठेवल्यासारखं आहे. परंतु आपले पतिराज संजयला मात्र कौशल्यने एके दिवशी एकांतात सांगितले.
अव आत्या किती चांगलं काम करत्यात, तरी तुमची भाऊजाई कशी चिखल फेकते बघा. काय जरी म्हणालात तरी तिला माहेरच्या मोठेपणाचा भ्रम आहे. जाऊ दे तिचं तिच्या संग. माझी आई भोळी, तिला सासू कोण म्हणणार नाही. एवढी माहेरच्या डिंबावर किती दिवस नाचतीया.
कौशल्ये, मला पण ते बघायचंच आहे. तिला माहेरला गेल्यावर तिच्या अशा वागण्यानं भाव भाऊजाईन कोणी विचारत नाही. तू सासूचा मान राख म्हणजे झालं. अगं माझी आई एवढं गावात चांगलं काम करत्या, तरी आता हिला वकायचं काही काम होतं का? थांब, मी आता दादालाच सांगतो.
नका सांगूसा, नाहीतर लय भांडणं होत्याली.
बायकोच्या सल्ल्याने संजयने तिथेच विषय संपवला.
गुढीपाडवा आला. लोकांनी घरोघरी गुढ्या उभारल्या. नवचैतन्याचे वारे घरोघरी वाहू लागले. गुढीवर वळीव राजानं थेंबाचा अमृत वर्षाव केला तसा सारा गाव सुखावला. आता उन्हाळी मशागतीला सुरुवात झाली. शेतांची नांगरणी, कुळवणी, सडवेचणी ही कामे लोक करू लागले. शिवारात दिवसभर माणसं राबू लागले. सविताबाई आपली धाकटी सूनबाई कौशल्या आणि ल्योक अजय यांच्याबरोबर शेताची उन्हाळी मशागत करू लागले. परंतु मोठी सूनबाई कैकई कधी घराबाहेर पडलीच नाही. सासूबाई सविताबाईंनी तिला सांगितले,
कैकई, अगं शेत सगळ्यांचं आहे. जरा शेतात सडवेचणीला मदत केलीस तर लय बरं होईल. माझा माहेरचा घोषा घराणा आता सोडून दे. जरा मोकळ्या हवेत चल, बरं वाटेल ग तुला.
कैकईने स्पष्टपणे बजावले.
आत्या, मला असं तुम्ही बोललाच का? आमच्या खानदानीत पिढ्यानपिढ्या घोषा आहे. थांबा, माझ्या बालाच बोलून आणते. आमच्या माहेरची रीत मी मोडणार नाही. अगं कैकई, अगं थांब, माझं नीट ऐक.
सासूबाईंनी कैकईची गयावया केली. कैकईने आपल्या बापाला शेवटी फोन केला. फोनवर रडल्यासारखं केलं. लगेच अनंतराव जहागीरदार हजर झाले. आमचं जहागीरदाराचं घराणं घोषा आहे. इन बाई, माझी कैकई कधी शेतावर गेली नाही. हिला शेतावर काम करायला कशा पाय नेता? मजूर लावून शेताची उन्हाळी काम करून घ्या.
अनंतराव, आता घोषा घराणा बाजूला ठेवा. जरा निसर्गात फिरल्याविना तुमच्या मुलीची तब्येत चांगली होणार नाही.
सविताबाईंनी व्याही जहागीरदारांना प्रत्युत्तर दिलं. अजयने आपल्या सासऱ्यांचे बोलणे ऐकले. आपल्या सासऱ्यास त्याने चांगलेच समजावले. मामा, तुमचं बोलणं आता बंद करा. कैकई दुपारी गावातील इतर बायकांच्या घरी बसायला जाते तेव्हा घराबाहेर पडतेच ना, तेव्हा कुठे येतो तुमचा घोषा आणि घराणा? या जुनाट कल्पना आता सोडून द्या. बरे जावय बा, तुमची बायको आहे, आता ती कशी नांदवायची हे तुमच्याच हातात आहे. चहा पाण्याचा कार्यक्रम झाला. व्याही जहागीरदार आपल्या गावी लेकीचा निरोप घेऊन गेले. अजयने ठरवले कैकईची खोड मोडायची.
तो शेतात कैकईस घेऊन गेला. कैकई शेतात आली. अजयने कैकईस शेतकाम करण्यास प्रद्युक्त केले. ती नाईलाजाने सड वेचू लागली. घामाच्या धारा सर्वांगातून वाहू लागल्या. दमछाक होऊ लागली.
मला नाही बाई हे काम जमायचं.
कसं काय जमत नाही? माझी आई बघ म्हातारी असून सुद्धा कशी कामं करत्या, आणि तुला काय धाड भरल्या ग? हा, चल काम कर. नुसतं फनकाऱ्यानं बोलायला येतं काय? हा, चल पहिलं सडवेच. अगं कौशल्या बघ कशी अंग मोडून काम करतेय.
अव पर आत्या आणि कौशल्या रोज शेतातनी कामाला येते ती. सराव हाय त्या दोघीसनी शेतातल्या कामाचा.
कैकई गयावया करू लागले. आता तू पण सराव करून घे या शेतातल्या कामाचा. कैकईच्या डोळ्यातून अश्रू गळू लागले. ती अश्रूने भरलेली डोळे पदराच्या सोग्याने पुसून अजयला समजावू लागली.
माझी चूक झाली. आत्यांना आणि कौशल्याला मी इनाकारणी हिनवलं.
तो सासूबाई पाणी पिण्यासाठी खोपीकडील मडक्याकडे चालल्या. कैकईचा उदास चेहरा पाहून त्यांनी विचारलं,
कैकई, अजय, अरे असं गप्प का म्हणून बसलायसा?
काय नाही ग आई, कैकई आजपासून रोज शेतावर कामाला येणार आहे. तिनं घोषा आणि मोठेपणा आता सोडलाय.
मी पण तेच म्हणत होते, कैकई घरात बसून तुला अनेक आजारानं ग्रासलं असतं. त्या शहरातल्या माणसासनी बघ, डायबिटीज, हृदयविकार, अजीर्ण असे अनेक रोग होत आहेत. माझी 50 उलटल्या तरी पण मी कधी आजारी पडते का? म्हणून म्हणते दररोज दिवसभर शेतातनं काम करायचं, निसर्गात राहायचं, उन्हाची आणि झाडाची सावली खायची. आणि हे बघ, शेतात काम केल्यावर कडकडून भूक लागते, मग रातची झोप पण शांत लागतीय.
कैकईला अजयचं आणि सासूबाईंचं म्हणणं पटलं. भर दुपारचेच अजयचे वडील सयाजीराव पाटील शेतात हजर होतात. बापू, आव असं उन्हातानाचं याचं काही काम होतं का? घरात बसून आराम करायचा ना. हे बघ कैकई, बापू एवढं म्हातारं माणूस उन्हातनं कसं आलं या बघ. अरे अजय, उन्हाचं काय घेऊन बसलायस? शेतकऱ्याला कसलं ऊन आणि ताण. शेतात काम केलं नाही तर काय बिब खायचं?
आणि काय रे, अरे एक दिवस माझ्या शेतात काम केलं नाही तर माझा दिवस चांगला जात नाही र. अरे पोरा, सवितानं आणि मी जेव्हा हे सगळं माळरान होतं तेव्हा हातानं टिकावानं खणलं आणि सवितानं मुरुम पाटीत भरून बांधावरती टाकला आहे. सांच्याला आम्ही दोघं घरात गेलो की अंग आक्षी भरू यायचं आमच्या दोघांचं. आता ट्रॅक्टर आलं, तुमचं कल्याण झालं, पर आम्ही केलेलं श्रम विसरू नका र.
अजय, कैकई, अरे खरंच रे, मोठ्या कष्टाने आम्ही ह्यो संसार उभा केला या. आता टिकवायचं ते तुमच्या हातात.
सासूबाई सविताबाईंनी सयाजीरावाच्या म्हणण्याला पुष्टी दिली. वैशाख संपला. वसंतातील हिरवीगार शाल पांघरून झाडे बहरली होती. झाडांच्या हिरव्या पानांचा वास दाही दिशी दरवळू लागला. आकाशात मेघांची दाटी होऊ लागली आणि मृगानं आपली हजेरी लावली. मातीच्या मृदुगंधात शेतकरी राजा सुखावला. त्याला शेत साथ घालू लागली. 3 महिन्यापासून कापड मिलमध्ये कामाला गेलेला संजयही शेती कामासाठी हजर झाला. सुतार मेटावरून पेरणीला कुऱ्या एकदाच्या सज्ज झाल्या. पेरण्या चालू झाल्या. पेरणीमुळं फक्त पुरुष माणसंच शेतावर दिसू लागली. बाया माणसं घरकामात गुंतून गेली. सविताबाईंनी ओळखलं, आता पावसाळा सुरू झाला आहे. साथीचे रोग गावात पसरण्याची भीती आहे. म्हणून पाणी उकळून गार करून पिण्याचा गावातील प्रत्येक कुटुंबाला त्यांनी सल्ला दिला. आरोग्य सेविकांनी दिलेल्या जंतुनाशकाच्या बाटल्या घरोघरी वाटून 2-3 थेंब पाण्यात टाकण्याचाही सल्ला दिला. आषाढाची रिमझिम सुरू झाली. पेरण्या संपल्या. बेंदूर सण आला. वर्षभर शेतकऱ्यांच्या शेतात श्रम करणाऱ्या वृषभराजाचा सण. लोकांनी बैलांना नदीवर नेऊन आंघोळ घातली. घरी आणून आंबील पाजलं, घोगऱ्या चारल्या. संध्याकाळी बैल सजले. धूमधडाक्यात बैलांची वरात निघाली. सविताबाईंच्या शब्दाला लोकांनी मान दिला. दरवर्षी वरातीत हरेक शेतकऱ्यांच्या बैलजोडीला मानाचं प्राधान्य देण्यात आलं. त्यामुळे सगळा गाव खुश झाला. सविताबाईंनी सगळ्या ग्रामस्थांना बेंदरा दिवशी उपदेश केला.
माझ्या लाडक्या शेतकरी राजांनो, आपला भारत देश कृषीप्रधान आहे. भगवान शंकराचं वाहन असलेल्या वृषभ राजाला वाचवा. काही शेतकरी बांधव आयुष्यभर ह्या वृषभ राजाकडून शेती पिकवून घेतात आणि म्हातारपणी त्यास खाटकाला विकतात. त्याला दावणीलाच मरू द्या, तरच तुमच्या संसारात बरकत येईल. आज समस्त शेतकरी बांधवांनी अशी शपथ घ्या की मी माझ्या वृषभांचा मरेपर्यंत इमाने इतबारे सांभाळ करीन.
सर्व शेतकरी बांधवांनी सविताबाईंच्या आज्ञेचे पालन केले. श्रावण आला. सारी शिवारं हिरवाईनं बहरली, तशी गावकऱ्यांची मनही हिरवी झाली. नागपंचमीचा सण आला. गावोगावी धनगर राजांच्या ओव्यांचे सूर ढोल झांजांच्या आवाजात घुमू लागले. जगनपूर गावातील राजाराम धनगर आणि मंडळी अख्ख्या जिल्ह्यात ओव्या गाण्यात पटाईत. रात्री 9ला ओव्या चालू झाल्या की पहाटेपर्यंत माणूस हलणार नाही. असं हे गावरान मेव्याचं कवणच भारी. सविताबाई आणि त्यांच्या मैत्रिणी, गावातील मंडळी आवर्जून ओव्या ऐकत. रामायण, महाभारत, शिवलीलामृत, पांडव प्रताप या ग्रंथावरती आधारित त्या ओव्या असत. राजाराम धनगर आणि मंडळी गावरान काव्यात त्या ओव्या सादर करीत. हे गावरान काव्य लोकांना मनोमन आवडे. पुढे सविताबाईंना प्रश्न पडला, ह्या ओव्या धनगरांच्या पिढ्यानपिढ्या गायल्या जात आहेत, परंतु सध्याची पिढी ही ओव्यांची गावरान कला टिकून ठेवील असं वाटत नाही. म्हणून गावातील लेखन कौशल्याची आवड असणारा तरुण सुभाष गावडे ह्यास त्या ओव्या लिहिण्याचं काम दिलं. सुभाष गावडे हा ग्रामसेवक म्हणून दुसऱ्या गावी कामाला होता, परंतु लोककलेची मनस्वी आवड असल्यानं त्याने ते काम सविताबाईंचा उपदेश शिरसावंद्य मानून केलं. त्याचबरोबर नागपंचमीची, गौरी गणपतीची, झिम्म्याची गाणी ही सुभाष गावडेनेही लेखनबद्ध केली. पुण्याच्या एका पुस्तक प्रकाशन संस्थेने धनगरी ओव्या, नागपंचमीची आणि गौरी गणपतीची, झिम्म्याची गाणी हे काव्य प्रकाशित केले. आणि काय आश्चर्य, महाराष्ट्र साहित्य संस्कृती मंडळाकडून प्रशस्तीपत्रकही मिळाले. याचं सारं श्रेय सविताबाईंनाच द्यावं लागलं. नागपंचमीच्या सणाला चलग सई वारुळाला, नागोबाला पूजायाला, तसेच रात्रीची झिम्मा फुगडीची गाणी गावोगावी घुमू लागली. आणि बघता बघता गोकुळाष्टमी आली. गोविंदा आला रे आला हे गाणे लोक गाऊ लागले. उंचावरील दहीहंडी फोडताना गोविंदांना इजा होते. काही जण जन्माचे अपंग होतात, तर काही गोविंदा मृत्यूही पावतात. अशी जीवघेणी दहीहंडी ठराविक उंचीवर बांधण्याचा नियम केला. सर्व गोविंदा पथकांना तो पटला. महाराष्ट्रभर सविताबाईंच्या दहीहंडीत ठराविक उंचीवर बांधणे, गोविंदाची जोखीम रोखणे हा विचार पटला. बघता बघता सविताबाईंच्या कीर्तीचा ध्वज जिल्हाभर फडकला. लोकांनीच जाणलं, अशा निस्वार्थी माणसाला आपण नेता म्हणून निवडलं तर जनता जनार्दनाचं कल्याण होईल, भ्रष्टाचारास आळा बसेल. महाराष्ट्र शासनाने महिलांना 50% आरक्षण विधानसभा तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दिले. जिल्हा परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीत आमणापूर मतदारसंघातून त्या बहुविध मताधिक्यांनी निवडून आल्या आणि संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी रुजू झाल्या. त्यांचा 5 वर्षाचा कालावधी सुवर्णाक्षरांनी लिहावा असा झाला.
बांधकाम, आरोग्य, शिक्षण, कृषी अशा सर्व खात्यांवरती त्यांनी जातीनं लक्ष दिलं. सर्व योजना सर्वार्थांनी राबवल्या. सरकारी कर्मचारी, सरकारी अधिकारी, ग्रामस्थ व कंत्राटदारांना त्यांनी मोलाचा संदेश दिला. एका शाळेच्या व प्राथमिक आरोग्य केंद्राच्या उद्घाटनाप्रसंगी त्या बोलल्या,
माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज देशाला लागलेली भ्रष्टाचाराची कीड, या भ्रष्टाचाराच्या किडीचा आपण बंदोबस्त करूया. आज सर्वांनी अशी शपथच घेऊया, मी माझ्या भारत माते स्मरून माझं काम इमाने इतबारे करीन. मी स्वतः सरकारी कर्मचारी किंवा सरकारी अधिकारी असूनही कोणाकडूनही पैशाची अपेक्षा करणार नाही.
सविताबाईंनी जिल्हाभर विविध उपक्रम राबवले. वृक्षारोपण मोहीम, गरजू हुशार विद्यार्थ्यांना आर्थिक मदत, हागणदारीमुक्त ग्रामयोजना, तंटामुक्त ग्रामयोजना अशा विविध उपक्रमांना जिल्हाभर उदंड प्रतिसाद मिळाला. सविताबाईंनी ठरवलं, शिक्षणासारखं पवित्र क्षेत्र भ्रष्टाचाराचं कुरण झालंय. पदोन्नतीसाठी तसेच उचित तालुका मिळवण्यासाठी शिक्षकांना रुपये मोजावे लागत आहेत. त्यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आपला मनोदय सांगितला. तदनंतर जिल्हा परिषदेची बैठक घेण्यात आली. शिक्षकांना इच्छेनुसार सेवा ज्येष्ठतेनुसार हव्या त्या तालुक्यात हव्या त्या शाळेवरती नियुक्ती देण्यास सर्वानुमते प्राधान्य देण्यात आले. सर्व जिल्ह्यातील शिक्षक वृंदांची सेवा ज्येष्ठतेनुसार संगणकावरती यादी लावण्यात आली. जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील शिक्षक वृंदांना यशवंतराव चव्हाण सभागृहात बोलवण्यात आले आणि सर्वांसमक्ष हवा तो तालुका हवा तो गाव मुख्याध्यापकपदी रुजू होण्यासाठी देण्यात आला. जिल्ह्यातील सर्व शिक्षक वृंद आनंदित झाला. सविताबाईंच्या ह्या उपक्रमाचे महाराष्ट्रातील सर्व सरकारी तसेच खाजगी क्षेत्रात अनुकरण करण्यात आले. सविताबाई एक कर्तृत्ववान महिला म्हणून त्यांचे नाव महाराष्ट्रभर गाजू लागले. त्यांच्या कार्यकर्तृत्व कौशल्यामुळे त्यांना आमदारपदही मिळाले. त्यांच्या एकंदरीत कार्याची चुणूक म्हणून त्यांना विद्यापीठाने डॉक्टर ऑफ लिटरेचर ही पदवी देऊन यथोचित गौरवही केला आणि सविताबाईंच्या डॉक्टर सौ सविताबाई पाटील झाल्या. त्यांची आमदारकी फलद्रूप झाली. एक दिवस त्या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री झाल्या. जगनपूर गावची सासू आज महाराष्ट्राची आई झाली. संपूर्ण महाराष्ट्र डॉक्टर सविताबाईंनी भ्रष्टाचार विमुक्त केला आणि ज्यांनी कुणी ऐकलं नाही त्यांना दंड आणि शिक्षाही केली. कथा समाप्त. श्रोते हो, तुम्हाला देखील अशाच नवनवीन कथा ऐकायच्या असतील तर कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलला कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.